माझं नाव अलंकृता रमेश मोरे आहे. यावर्षी मी दहावीच्या बोर्डमध्ये नव्याण्णव टक्के पाडून अ, खूप अ, प्रगती केली आहे. मी गुरुकुल स्कूलमधने शिकली आहे आणि आमच्या सर्व टीचर्सनी मला खूप साथ दिला आहे. बिना अ, कोणत्याही कोचिंगला जाता, कोणत्याही ट्युशनला न जाता अ, इथल्या टीचर्सनी मला इतकं छान गाईड केलं आहे की मी या मोठ मला असा छान रिझल्ट मिला मिळाला आहे. Thank you very much school.
मी अम- अ, रमेश मोरे, अलंकृताचे पप्पा आहे मी. तसं सर्वांनाच माहिती आहे इथे की कुठल्या परिस्थितीत मी हिचं एक शिक्षण घेतलेलं आहे आणि माझे जितके टीचर्स इथं मी पाहिलेत, मला फार त्यांच्याकडून कॉपरेशन मला मिळालेलं आहे. प्रिन्सिपल मिस आहेत, नंतर आपले प्रिन्सिपल सर आहेत आणि आपले प्रेसिडेंट सर आहेत दोरगे सर, त्यांच्याकडून खूप चांगला प्रति आम्हाला एक गायडन्स मिळाले. पण शेवटी बरं का, एक परिस्थिती एक असते की असं वाटतं की पुढे काय होणार, पण त्यातून पण अ, न डगमगता, न बसता, खाली उभं राहून ठामपणाने हे सगळं पूर्ण केलं आणि ह्या लेवलपर्यंत पोचलो. मी गुरुकुल स्कूलचा फार आभारी आहे.
It's a great thank you to Gurukul family. It has supported me a lot and it's had been a thirteen years journey for me, and I have ex- experienced many uh, things in uh, and I have learned many more things from Gurukul family. All Gurukul committee has uh, uh, helped me a lot, and it's my success that uh, they supported me, so I have been uh, scored one hundred marks, and it's a great success for me. Thank you. My name is Sanchita Sachin Ghodke and I have scored one hundred percent in tenth S S C board.
Uh, my name is Pranjal Pawar and I, I scored ninety-eight point six zero percent in tenth S S C. Uh, and uh, I am very glad to say that I am a student of Gurukul School. And I, I would say that uh, I firstly thank all my teachers who supported me uh, very nicely. And that's not my success, that's the success of my school.
नमस्ते, मी सौ अनिता दीपक पवार, सातारा. सर्वप्रथम मी गुरुकुलच्या सर्व टीमचे, टीचरांचे, चोरगे सरांचे अभिनंदन करते, कारण की ह्या मुलीला जी मार्क पडलेली आहेत माझ्या मुलीला, त्याच्यामध्ये माझा कवडीचाही सहभाग नाही. फक्त शिक्षक आणि विद्यार्थी ह्या पात्रतेवरच तिनं तिचा अभ्यास आणि शिक्षकांची खूप मदत झालेली आहे. ते श्रेय तिला शिक्षकांच्यामुळे मिळालेलं आहे. त्यामुळं गुरुकुलच्या सर्व टीमचं, शिक्षकांचं, चोरगे सरांचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
I am Selvi Niranjan Shejwalkar and I scored ninety-eight point four zero percent in my tenth board exams. And I'm very proud to say that, uh, I could do this only because of my school. Uh, without any coaching classes or tuitions, I, uh, s- did my best with the help of my teachers and scored what I have scored today. The sole credit goes to my parents and my teachers, and, uh, I'm very honored to be speaking at this moment here. I feel, uh, very proud to be a Gurukul student. Thank you.
नमस्कार, मी निरंजन शेजवलकर, सेल्वी निरंजन शेजवलकरचा पालक. अ, सेल्वी या स्कूलमध्ये राईट फ्रॉम प्ले ग्रुप आहे आणि तिची जी डेव्हलपमेंट झाली, ओव्हरऑल डेव्हलपमेंट जे आहे ते स्कूलमुळं झाली. स्कूलचं कॉन्ट्रीब्युशन, चोरगे सरांचं कॉन्ट्रीब्युशन आणि सगळ्या टीचर्सनी जे स्टुडंट्सवरती एफर्ट घेतलेला आहे त्याचं कॉन्ट्रीब्युशन हे जबरदस्त आहे. त्यामुळेच आज हे सक्सेस मिळालेलं आहे. Thank you Gurukul School and everyone. Thank you so much.
I am Ishita Sagar Sarde. I have scored ninety-eight percent in tenth S S C. I have achieved this su- success with the support of my parents and all my teachers. I thank them a lot.
मग मी सागर महादेव सरडे. पहिल्यांदा मी सर्व स्कूलचं अभिनंदन करतो. सगळ्यांना छान मार्क पडलेत आणि स्पेशली माझ्या मुलींनी नाईंटी एट पर्सेंट मार्क पडलेत आणि प्ले ग्रुपपासून ती दहावीपर्यंत ह्या स्कूलमध्ये आणि राईट फ्रॉम तिचं चाइल्डहुडपासून हे ग्रोथ जे आहे ते खूप म्हणजे प्रोग्रेसिव्ह आहे आणि शाळेचं खूप मोठं मार्गदर्शन सगळ्या बाबतीतलं त्यांच्याकडनं करून घेणं हे खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि हे असंच पुढं चालू राहू देत. अं, सगळ्या गुरुकुल फॅमिलीचा मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि सगळ्यांना धन्यवाद.
Myself Vedantika Gaurav and I have scored ninety-eight percentage in S S C board exam, and uh, I have I have been able to do this just because of my teachers and my parents' support. So I am very grateful to them, and uh, I am very proud to be a part of this Gurukul family, and I thank everybody for everything. Thank you so much.
नमस्कार, मी सौ आवडे अनिता गौरव. अ, मी सर्वप्रथम सांगू इच्छिते की माझी जी मुलगी आहे ती या शाळेमध्ये गुरुकुल स्कूलमध्ये इयत्ता पाचवीला तिचं ॲडमिशन झालं आणि अ, जे काही तिला गरजेचं होतं तिची अचिव्हमेंट ही साध्य करण्यासाठी त्यासाठीचं जे काही मार्गदर्शन होतं ते येथील शाळे शाळेमधील सर्व शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्यांचे जे काही एक्सपेक्टेशन्स होत्या अ, वेदांतिकाकडून ते तिनं पूर्ण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी तिनं खूप कष्ट घेतलेले आहेत.
पुन्हा एकदा मी शाळेचं, गुरुकुल स्कूलचं अभिनंदन करते. या ग्रेट अचिव्हमेंटमध्ये त्यांचा खूप खारीचा वाटा आहे, मोलाचा वाटा आहे. Thank you.
I am Sheila Nandakumar Vellad, Principal of Gurukul Secondary School. Like that of every year, this year's result is also of a hundred percent, and not only hundred percent, the first ranker is hundred out of hundred. Uh, so I am proud of my all the students that they gave, uh, such a wonderful result to school, and it happens because of my whole team and, uh, support from Chairman Chorge sir. Thank you.
Hello, Jai Hind everybody. Mm, I'm Sonali Tamboli, Head, uh, Head Vice Headmistress, Gurukul Secondary School, Satara. Uh, this is the fantastic achievement. fifteenth batch is getting hundred percent result. Along with hundred percent result, six girls are there in amongst the first six rankers, first five rankers, and those all are girls. And, uh, they have scored more than ninety-eight percent marks. That's the biggest achievement. So all these fifteen batches, which I am the part of this result, I'm very much proud to be a Gurukul, uh, member over here. And, uh, upcoming many batches, I feel that, uh, will be providing like this only result to the society. So I'm being very much proud to be a Gurukul family member. Thank you. Jai Hind.
Gurukul स्कूलच्या पंचवीसाव्या वर्षात अ, आमच्या मुलांनी खूप चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे. पहिला हंड्रेड पर्सेंट तर दरवर्षी येतोच. आज यावेळेस विशेष म्हणजे पहिली मुलगी आमची हंड्रेड पर्सेंटची आलेली आहे, त्याचं आम्हाला विशेष कौतुक आहे. आणि अबाऊ नाईंटी ऑलमोस्ट मला वाटतं सदुसष्ट मुलं आलेली आहेत. ओव्हरऑल रिझल्ट आमचा एटी सेवन पर्सेंट आलेला आहे. तर अशीच प्रगती वर्षानुवर्ष वाढत राहील ही अपेक्षा या निमित्त मी व्यक्त करतो. धन्यवाद.
गुरुकुल स्कूलला यावर्षी पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि दहावीची जी बॅच आहे तिला पंधरा वर्ष पूर्ण होत आहेत. मला विशेष सांगायला आनंद होतो की ह्या पंधराव्या बॅचेस मध्ये पारंपरिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे शंभर टक्के दहावीला निकाल लागलेला आहे आणि विशेषतः पहिल्या ज्या सहा मुली आलेल्या आहेत त्या सर्व मुलीच आहेत आणि त्यातल्या बऱ्याच मुलींनी क्लाससुद्धा लावले नव्हते. हे एक कौतुकास्पद बाब आहे आणि हे सर्व श्रेय आमचे principal Vella miss, principal Anuradha miss, vice principal Sonali Tamboli miss आणि सर्व दहावीच्या ज्या टीचर्स आहेत त्यांना आहे. आणि त्याचप्रमाणे मुलांनीसुद्धा चांगलं एफर्ट्स घेतले, त्यांच्या पालकांनी चांगले एफर्ट्स घेतले म्हणून हा रिझल्ट गुरुकुलला मिळालेला आहे. मी सर्वांचं कौतुक करतो आणि अभिनंदन.